आता काय झालं? कैकेयीसारखं रागाने तोंड फुगवून का कोपभवनामध्ये बसल्यात? बोला काही. स्वयंपाकघरातून सगळी कामं उरकून सायली खोलीत शिरताच तिने तोंड फुगवून बसलेल्या आदित्यवर तोफेप्रमाणे प्रश्नांचा वर्षाव केला. काय करायचंय तुला? तू उद्या सकाळी तुझ्या भावासोबत जा. खरं? सायलीच्या डोळ्यात तारे चमकले. ती पटकन धावत आदित्यच्या गुडघ्याजवळ जमिनीवर बसली. मी उद्या जाऊ का? तुम्ही नक्की रागवणार तर नाही ना? नाही, का रागवू? बोलता बोलता आदित्यने आणखीनच तोंड वाकडं केलं. तुम्ही रागवले आहे का? मला का जाऊ देत नाही सांगा तर, मी लवकर येईल. सायलीचे बोलणे ऐकून आदित्यने बेडवरून उडी मारली आणि अलमारीच्या दिशेने गेला आणि त्याच्या व्हिडिओ गेमचा सेटअप काढला आणि रिमोटमध्ये सेल घालू लागला. बोला. सायलीने आदित्यला हलवले. अक्षयचं नशीब चांगलं आहे. जगातील सगळ्यात आळशी कपटी व्यक्ती, ज्याला जगातील सर्वात छान पत्नी मिळाली आहे. पण त्याचे नशीब पण बघ, त्याची बायको माहेरी जात नाही, कारण तिला तिच्या पतीसोबत करवा चौथ साजरी करायची आहे. कपड्यांसोबत संस्कारही बदलतात हे मात्र खरं आहे. एक माझी भली आहे. काय फरक पडतो भाई, नवऱ्याचं तोंड नाही बघितलं करवा चौथच्या दिवशी तर काही बिघडणार थोडी आहे. काय होणार आहे? करवा चौथच्या दिवशी माझ्या भावाची बायको दिवसभर त्याच्यासोबत असेल, ती त्याच्यासाठी उपवास ठेवेल, सजेल, त्याचा चेहरा पाहून ती उपवास सोडेल. काय होणार आहे? त्या दिवशी मी इकडे तिकडे एकटाच फिरेल, कारण माझी पत्नी नीलमला पाहून करवा चौथ साजरी करू शकते. काही फरक पडत नाही आदित्य. एक दिवस तुलाही खूप प्रेम करणारी पत्नी मिळेल. आदित्य त्याचे खोटे अश्रू पुसत खांद्यावर थोपटत म्हणाला. झालं का तुमचं? सायली जी छातीवर हाताची घडी घालून त्याचा दुखडा ऐकत होती ती हसत म्हणाली. हो झालं. ए काय काय झालं? काय म्हणायचे तुला? तू मला कधी सिरियस घेऊ नको. तू स्वतःला काय समजतेस? तिला हसताना पाहून आदित्य चिडून म्हणाला. वेदिकाचं पहिलं करवा चौथ आहे, आपलं झालंय, आता मी कुठेही करू शकते. आदित्य तिच्या बोलण्याने मर्यादेपलीकडे चिडला होता. त्याने व्हिडिओ गेमचा रिमोट फेकून सायलीला दोन्ही खांदे पकडून भिंतीकडे ओढले आणि भिंतीला टेकवले. म्हणजे तू जाण्याची शपथ घेतली आहेस? हो. तुला म्हणायचे आहे की तू कोणत्याही किमतीत थांबणार नाहीस? नाही. ठीक आहे मग, मी पण बघेन तू कशी जातेस. आता तुला माझ्या मृतदेहावरून जावं लागेल. या डायलॉगबरोबर फिल्मी ड्रामाची नक्कल करत आदित्य हातपाय पसरून जमिनीवर झोपला. सायली काही वेळ त्याच्याकडे पाहत राहिली. मग त्याच्या छातीवर उडी मारून दुसऱ्या बाजूला येऊन म्हणाली, ओके बाय. आता आदित्य कसं सहन करणार? त्याच्या घरगुती सुसंस्कृत पत्नीने तिच्या साडीसह सर्व शालीनता सोडली होती. आदित्य पटकन उठला आणि अलमारीतून तिची साडी काढली आणि म्हणाला, आधी तर माहीत नाही की या बाईने सगळे संस्कार कुठे गहाण ठेवले आहेत. चल पटकन ही साडी घाल. आज माझ्या छातीवरून गेली आहेस, उद्या मला घरातून हकलून देऊ नये. दुष्ट. आता लगेच माझ्या सायलीच्या अवतारात परत ये. मला माहीत नाही, मी तुला आणखी थोडा वेळसुद्धा अशी पाहू शकत नाही. मला फक्त माझी बायको परत हवी आहे, माझी सायली. मी तुला हात जोडतो, मला माझी भोळी पत्नी परत कर. मी तिच्याशिवाय राहू शकत नाही एक मिनिटसुद्धा. प्लीज प्लीज, तू जी कुणी आहेस, मला माझी सायली हवी आहे. म्हणजे तुम्ही मला जीन्स आणि टॉप घालून मॉडर्न झालेलं पाहू शकत नाही ना? जीन्स टॉप घातल्याने कुणी मॉडर्न बनत नाही सायली. हे फक्त कपडे आहेत, तुला वाटेल तेव्हा ते घाल. मी तुला मनाई करत नाहीये, पण प्लीज माझ्यासमोर साडीत राहा. सायलीने शांतपणे त्याच्या हातातून साडी घेतली. दार उघडे आहे, बंद करा. आदित्य दरवाजा लावायला गेला. सायली तिची साडी तिथेच नेसायला सुरुवात करते. आदित्य डोर लॉक करून मागे वळला. सायली ब्लाऊजची दोरी बांधत होती. आदित्य हसत तिच्याकडे बघू लागला. सायलीला आता त्याची लाज वाटत नव्हती आणि अजिबात नाही. आणि भला का लाज वाटावी? लाजेचा असा कुठलाही पडदा नव्हता त्यांच्यात. कुठलेच अंतर आता उरले नव्हते. दोन वर्ष होत आले होते त्यांच्या लग्नाला. ते नाते ज्यात सर्व काही होते. भरपूर प्रेम, गोडगोड वाद, आदर, मर्यादा या सर्व गोष्टी होत्या. म्हणजे एक नातेसंबंध प्रामाणिकपणे जपण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी समजदारी ज्यामध्ये पहिला दुसऱ्याला स्वतःपेक्षा कमी किंवा स्वतःपेक्षा जास्त समजत नाही. अगदी भागीदारी. आणि या समान भागीदारीमुळे आदित्य आणि सायलीचे नाते खूप सुंदर झाले होते. तसे तर सायली त्याच्या तुलनेत कुठेच नव्हती, पण सायलीमुळे आदित्यला त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या सुखदुःखाचा विचार कधीच करावा लागला नाही. सायलीने सर्वांच्या जबाबदाऱ्या अशा प्रकारे उचलल्या होत्या आणि आदित्य असताना सायलीलाही स्वतःसाठी कशाचीही कमतरता भासली नाही. नात्यात दररोज नवा रंग भरला होता. तुम्ही असं का बघत आहे? हे हुक बंद करा. सायली सर्व केस खांद्यावरून पुढे ओढत म्हणाली. आदित्य तिच्या जवळ गेला आणि तिचे हुक लावू लागला. बायकोने खूप अवघड काम दिले होते. खूप माथापिच्ची करूनही शेवटचा हुक नीट लागला नाही. काय झालं? इतका वेळ का लागतोय? अहो, हे बंदच होत नाहीये. थांबा तर जरा. सरळ उभी राहा. अरे हे तर बंदच होत नाहीये. थांब तर जरा, सरळ उभी राहा. आदित्यने तिला खांदे धरून हलवले. निघतात तर खूप लवकर आणि तेही एका हाताने. सायली तोंड वाकडं करून उपहासाने म्हणाली. आदित्य हसला आणि तिला घट्ट मिठी मारून म्हणाला, जानेमन, ज्या कामाची जास्त प्रॅक्टिस केली जाते तेच चांगले येते. सायलीने वळून तिच्या छोट्या छोट्या हातांची मूठ बनवून त्याच्या छातीवर जोरात बुक्का मारला. इतका जोरात की आदित्य जागेवरून हलला नाही. साडी नेसूनही माझा माहेरी जाण्याचा विचार बदलणार नाही? सायलीने साडी उचलली आणि पटकन मिऱ्या घालायला सुरुवात केली. नाही बदलणार ना? नाही? नक्की? हो हो. आदित्यचा पारा चढला. हे बघ सायली, शांतपणे ऐक आणि मला काहीही करायला भाग पाडू नकोस. आणि मी शांतपणे ऐकले नाही तर? हे बघ, आता सहन करणं माझ्या मर्यादापलीकडचं होत चाललंय. आता मी आता तुम्ही काय? आता मी तुम्ही काय? हे बघ, मला माझ्यातल्या प्राण्याला जागृत करायला भाग पाडू नकोस. आदित्य त्याच्या टी शर्टची बाही वर सरकवत रागाने म्हणाला. सायलीने दोन मिनिटं त्याच्याकडे पाहिलं आणि परत तिच्या मिऱ्या बनवायला लागली. मी उंदरांना घाबरत नाही. सायलीने कोणतीही भीती न बाळगता तिचे काम चालू ठेवले. आता मी पण बघेन तू कशी जाते. मी पण बघते तुम्ही मला कसं थांबवताय. आदित्यच्या भुवया कपाळाच्या वरच्या उंचीपर्यंत पोचल्या होत्या. रागाने त्याचे ओठ फुगले होते आणि जोरात श्वास घेतल्याने नाक रागाने फुगले होते. तो सायली सायलीजवळ आला. सायली. आदित्य रागाने सर्व शक्तीनिशी ओरडला. का का घसा ताणताय? सायलीही तितक्याच जोरात किंचाळली. प्लीज सायली, नको जाऊस. Please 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 नको जाऊस. मी तुझ्यापुढे हात जोडतो, तुझ्या पाया पडतो. प्लीज बाळा, मला एकटं सोडून जाऊ नकोस. आदित्य जवळजवळ जमिनीवर बसून सायलीच्या पायांना मिठी मारत होता आणि सायली त्याला ढकलत होती. काय करता हे? अहो, माझे पाय सोडा ना. तुम्हाला समजत नाही का एकदा सांगून? मी बोलले माझे पाय सोडा. सगळी साडी चुरगळली. जाऊ नको बाबू प्लीज. मला जेवण कोण बनवणार आणि खायला कोण घालणार? माझी काळजी कोण घेईल? आता मी सकाळच्या सकाळची नोकरांच्या हातची कॉफीही पिऊ शकत नाही आणि त्याशिवाय मी ऑफिसला कसा जाणार? संध्याकाळी घरी कोण माझी वाट पाहणार? रात्री या निर्जन खोलीत मी कोणाला शोधू? माझा पलंग पण तुझ्या आठवणीने रडणार. प्लीज नको जाऊस. ठीक आहे, साडी सोडा. तुम्ही लहान मुलांसारखं काय वागत आहे? उठा. बघा मी म्हणते उठा, चला. बिचारा आदित्य जो आत्तापर्यंत अँग्री यंग मॅन झाला होता, आता तो गुडघ्यावर आला होता. कालपर्यंत गब्बरशेर बकरीसारखा कालपर्यंतचा गब्बर सिंग गब्बरशेर बकरीसारखा म्याम्या करत होता. ठीक आहे ठीक आहे, मी नाही जात. आता सोडा. नाही असं नाही. माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे की मॉम डॅड येईपर्यंत तू कुठेही जाणार नाहीस. सायली त्याला पाहून हसली. मग ती त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, तुमची शपथ, मी कुठेही गेलो गेली तर मरेल. आदित्यने तिचा हात धरून तिला आपल्या मिठीत ओढले आणि आता दोघेही जमिनीवर होते. सायली हसत होती. काय आहे, साडी फाडून फाटून जाईल. कशाला पसरलाय त्यावर? आता या साडीचं काय करायचंय? काढ ही साडी, गेली अशीच. उद्या सकाळी उठल्याबरोबर मी या सुयशला वाटं लावील, तेव्हाच मी शांत झोपू शकेल. आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला आणि हसतमुखाने सायलीकडे बघू लागला. सायलीही आरामात त्याच्या मांडीवर पडून त्याच्या चेहऱ्याकडे प्रेमाने बघत होती.
हॅलो. सकाळ सकाळ पॅरिसमधील त्यांच्या आलिशान सूटमध्ये आरामात पडून असताना शामरावच्या फोनवर कॉल आला. May I speak to Missus Inamdar? मला कळेल का तुम्ही कोण आहात? सकाळी सकाळी फोनवर आलेल्या अनोळखी कॉलवर बोलताना शामराव म्हणाले. ओहो मिस्टर, प्लीज मिस्टर इनामदार, संशय घेणं थांबवा आणि तुमच्या सुंदर पत्नीला कॉल द्या. एक्सक्यूज मी, तू कोण आहेस? शामराव रागाने ओरडले. सावित्री नुकतीच आंघोळ करून बाथरूममधून बाहेर पडली होती. शामरावला राग आलेला पाहून ती इशारा करून विचारू लागली, काय झालं? काय ही उद्धटपणाची हद्द झाली? तुमच्या सुंदर बायकोला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि अजून काय? फोनवरील व्यक्तीचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत नव्हता, त्यामुळे शामरावला त्याला आवाज ओळखणं कठीण झालं होतं. मी विचारतोय तू कोण आहेस? तू सरळ सरळ सांगशील की कॉल ट्रेस झाल्यावर पोलिसांना सांगशील? अरे मिस्टर इनामदार, तुम्ही का रागवताय? मला पण अधिकार आहे तुमच्या सुंदर पत्नीला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला. विश्वास नसेल तर त्यांना विचारा. सकाळच्या सुट्टीच्या मूडमध्ये शांतपणे पडलेल्या शामरावचा चेहरा रागाने फुलला होता. अखेर सावित्रीने परत परत विचारल्यानंतर शामरावने फोनचा स्पीकर ऑन केला. मी शेवटच्या वेळी विचारतो, तू कोण आहेस? शामराव मोठ्या आवाजात धमकी देत म्हणाले. अजी हम आपके शरीक ए हयात के कर कद कद्रदान अक्षय. त्याचे बोलणे पूर्ण होण्याआधीच सावित्रीने डोळे मिटत त्याला अडवले. बेटा, फ्लाईंग चप्पल घरी आल्यावर मारू की इथूनच पार्सल करू? फोन परत शामरावकडे वळवत सावित्री म्हणाली आणि त्या स्वतः उठून ड्रेसिंग टेबलवर बसल्या आणि केस सुकवू लागल्या. पलीकडून जोरजोरात हसण्याचा आवाज येऊ लागला. पलीकडचा व्हॉइस चेंजर बंद झाला होता. आता अक्षयचा आवाज स्पष्ट येत होता, जो शामरावनेही ओळखला होता. साले, बापाची चेष्टा करतोय, गाढव कुठला. अक्षयचे हसू थांबायचं नाव घेत नव्हतं. त्याने व्हॉइस कॉल कट केला आणि व्हिडिओ कॉल केला. Sorry dad, I am sorry, मला खरंच माफ करा. मॉम, I love you आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माय ब्युटिफुल मॉम. धन्यवाद बेटा, आणि मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते. पण ही काय पद्धत आहे? तुझे डॅड फोनमध्ये घुसून तुझा गळा दाबणार होते. ओ हो माय गॉड मॉम, डॅड अजूनही तुझ्याबद्दल किती पॉझिटिव्ह आहेत ना. So romantic. आणि by the way, happy birthday ma'am mom. मागून वेदिकाचा आवाज आला, जी आता तिच्या नॉर्मल वेशात आली होती. Thank you so much Vedika बच्चा, I love you all. Happy birthday mom. Dad आज तुला डेटवर घेऊन जाणार आहेस की नाही? आदित्य मागून बोलला. ओह my God, तुम्ही सगळे एकाच ठिकाणी आहात का? ओ हो, thank you so much माझ्या बाळांनो, तुम्ही लोकांनी आज माझा दिवस बनवला. ओ हो, आणि डॅडचा पण.
अक्षय पुन्हा हसला. बेटा, मला परत येऊ देत. मी तुझे कान पकडून तुला भिंतीवर टांगले नाही तर माझे नाव शामराव इनामदार नाही. सायली दिसत नाहीये, कुठे आहे ती? सावित्रीने केस विंचरताना विचारले. ती स्वयंपाकघरात आहे, येईलच, आदित्य म्हणाला. इतक्यात सायली सर्वांसाठी कॉफी घेऊन आली. आई, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही नेहमी असेच हसत राहा. सायलीने कॉफी डायनिंग टेबलवर ठेवली आणि फोन हातात घेतला. अरे माझ्या बाळा, खूप खूप धन्यवाद. तुझा चेहरा पाहून माझा दिवस छान जातो. सावित्रीने फोनवरच सायलीची नजर उतरवली. आणि माझा? सायलीच्या गळ्यात हात घालत आणि तिच्या डोक्यावर हनुवटी ठेवत अक्षय म्हणाला. आदित्य त्याच्याकडे रागाने बघत होता. अक्षयने जीभ बाहेर काढली आणि दुरूनच त्याला चिडवले. तोंडाची चव बिघडते, शामराव चेहरा करत म्हणाले. कधी कधी तर माझा विश्वासच बसत नाही की तू आणि आदित्य एकाच कंपनीचे प्रॉडक्ट आहेत. अरे बास करा, सावित्रीने डोळे दाखवत शामरावच्या खांद्यावर हात मारला. तुम्हा सर्वांना पाहून माझे मन किती आनंदी होते. माझ्या मुलांनो, मी शब्दात सांगू शकत नाही. देव तुमच्या चेहऱ्यावर असेच हास्य कायम ठेवो. नेहमी हसत खेळत राहा आणि तुमचे आयुष्य एन्जॉय करा. सावित्रीचे मन प्रेमाने भरले होते. आनंदाने त्यांनी जगातील सर्व आशीर्वाद आपल्या मुलांना दिले होते. मग सायली, वेदिका, आदित्य आणि अक्षय तुम्हाला त्रास तर देत नाहीत ना? सावित्रीने आपल्या सुनांना विचारले. त्रास? आणि आम्ही? आदित्य आणि अक्षयच्या तोंडातून एकाच वेळी बाहेर आले. मॉम, त्रास या दोघींनी गेल्या तीन दिवसांपासून आम्हाला दिला आहे. रोज नवीन नवीन नौटंकी करतात, आदित्य तक्रारीच्या स्वरात म्हणाला. एक्झॅक्टली. तुझ्या सुनांनी आमच्याबरोबरच तुम्हा दोघांनाही हार्ट अटॅक देण्याचा विचार केला आहे. शी, जरा विचारपूर्वक बोल अक्षय, सायलीने त्याला खडसावले. मला माहीत नाही जे काही आहे. जर तुम्ही दोघांनी माझ्या सायली आणि वेदिकासोबत काही सैतान काही सैतानपणा किंवा खुरापत केली तर ते माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल. तुम्हा दोघांना समजले का? सावित्री त्या दोघांना धमकी देत म्हणाली. खुरापत? मॉम, या अक्षयने माझी सगळी शांतता हिरावून घेतली आहे. रोज सकाळी ऑफिसला जाण्याआधी तो मला म्हणतो माझ्या पाया पड आणि रोज सकाळी माझ्यासाठी कॉफी बनव. मॉम, मला सांगा, मी घरून काम करत असेल तर मग काय हा मला टॉर्चर करेल का? संधी पाहून वेदिका खोटे अश्रू दाखवत म्हणाली. अक्षय, हिंमत कशी झाली तुझी? सावित्री खोटा राग दाखवत म्हणाली. मी मी माझी एवढी हिंमत मालकीन? मी तुम्हाला कॉफी आणायला सांगेन? मी फक्त तुमचा नम्र सेवक आहे बस. तुला माझी काही काम करायला सांगण्याची हिंमत माझ्यात कुठे आहे? आणि राहिली गोष्ट पाया पडायची तर आजपासून मी दररोज ऑफिसला जाताना तुझ्या पाया पडेल. आता खुश? अक्षय कान धरून म्हणाला. आणि हो आई, हे पण मला माहेरी जाऊ देत नाही. मला सांगा, माझ्या आईला भेटायची खूप इच्छा होती माझी. बिचारा सुयशही काल सकाळी निघून गेला. संधी पाहून सायलीनेही वाहत्या गंगेत हात धुतला. आदित्य दात तिच्याकडे बघ दात खात तिच्याकडे बघत होता. अरे का जाऊ दिले नाहीस? इथे काय हा तुझे लोणचे घालणार आहे काय आदित्य? अरे तू जायला हवे होते, याला विचारायची काय गरज होती? ते आई, आता मी काय करणार?
आधी ह्यांनी मला शपथ घ्यायला लावली आणि नंतर माझ्या पायावर. आदित्यने सायलीचे तोंड घट्ट दाबले. पाय पायाला मोच आली होती सायलीच्या, तरीही ती इथून जाण्याचा आग्रह करत होती. म्हणूनच मी तिला माझी शपथ देऊन थांबवली. आदित्यने पटकन विषय बदलला. अरे तुझ्या पायात मोच कशी काय आली? आणि सायली बेटा, तुला मोच आली आहे तर बरं झाल्यावर जा, एवढी घाई का आहे? पण पण आई, काही मोच. सायली काही बोलण्याचा प्रयत्न करण्याआधीच आदित्यने तिचं तोंड आणखी घट्ट दाबलं. हो सायली, माहीत आहे की मोचमुळे तुला चालायला खूप त्रास होत होता. तू बरी होताच मी तुला आईकडे नेईन. आदित्यही बोलला. आदित्यही बोलायला तरबेज झाला होता. हो बेटा, स्वतःची काळजी घे, जास्त फिरू नकोस. आणि तुम्ही दोघांनी माझ्या गिफ्टबद्दल काय विचार केला आहे? सावित्रीने हसत हसत दोघांना विचारले. काय गिफ्ट हवंय मॉम? तू सांग, आम्ही तिकडे पाठवतो. नातू किंवा नात काहीही चालेल, दोघेही चालतील. मला ते पटकन हवे आहे. आदित्यने डोक्यावर मारून फोनपासून दूर गेला. अक्षयने गोल गोल डोळे नाचत विचारले, आणि मॉम डॅड तुला डेटला घेऊन जात आहेत की नाही? हे बेटा, ए बेटा, तुझ्या बापाशी थेट बोल, मी तुला सांगतो. श्यामरावने सावित्रीच्या हातातून फोन हिसकावून घेतला. पहिल्याच संधीत अक्षयबाबू स्क्रीन समोरून गायब झाले. कुठे गेला बेटा? ये जरा ये. मागून सर्वांच्या हसण्याचे स्पष्ट आवाज ऐकू येत होते. जाऊ द्या डॅड, त्याच्यात हिंमत नाहीये तुमच्याशी बोलायची. आता तुम्ही दोघेही तुमची सुट्टी आरामात एन्जॉय करा. वेदिका हसत म्हणाली. ठीक आहे, संध्याकाळी बोलू. नक्की. कॉल डिस्कनेक्ट झाला. श्यामराव आणि सावित्रीच्या चेहऱ्यावर हसू काही सुटत नव्हते. सावित्रीने हळूच तिचे पाय बेडवर ठेवले आणि श्यामरावच्या जवळ जाऊन बसली. देवा, माझ्या मुलांना कोणाची नजर लागू नये. त्यांना आनंदी पाहून आपलं आयुष्य खूप सुंदर बनतंय. श्यामरावच्या छातीवर डोकं ठेवत सावित्री म्हणाली. हम्म, आदित्यला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही. श्यामराव सावित्रीच्या केसांवर प्रेमाने हात फिरवत समोरच्या रिकाम्या भिंतीकडे एकटक पाहत म्हणाले. का, आदित्यला काय झाले? तो नॉर्मल तर आहे. ही तर गोष्ट आहे मॅडम. तू त्याच्या चेहऱ्याकडे बघत आहे आणि मी त्याच्या हृदयाकडे बघत आहे. काहीतरी बरोबर नाही आहे त्याच्यासोबत. कधी कधी आदित्यचा आत्मविश्वास इतका कमी होतो की मला स्वतःलाच काळजी वाटते. ठीक आहे ना, अजून त्याचं काय वय आहे? एकाच वेळी सगळं सांभाळणं त्याच्यासाठी इतकं सोपं नाही. श्यामरावने दीर्घ श्वास घेतला. तेच तर मॅडम, काल संध्याकाळी ऑफिसमधून फोन केला तेव्हा तुमचा मोठा नवाबजादा मला काय सांगत होता माहीत आहे का? कोण, आदित्य? हो हो. काय काय म्हणत होता तो? तो म्हणत होता, डॅड, तुम्ही आणि मॉम आता माझ्यावर आणि सायलीवर बाळाचा दबाव आणू नका. त्यासाठी मी अजिबात तयार नाही आणि सायलीही नाही. तुम्ही आणि मॉम रोज रोज बोलून मला डिस डिस डिस्प्रेशन करत आहात.
मला डिप्रेस करत आहात. ओके, इतकं टेन्शन आलं या गोष्टीमुळे? हो, आणि तेही तो मला ऑफिसमध्ये बसून तेव्हा सांगत होता जेव्हा अर्ध्या तासानंतर साऊथ झोनल मॅनेजरशी मीटिंग होती. म्हणजे जेव्हा त्याच्या मनात मीटिंगचा अजेंडा असायला हवा होता तेव्हा तो माझ्याशी ही चर्चा करत होता. काय? हो सावित्री मॅडम, आजकाल तुमचा मुलगा कुठल्या विचारात कधी आणि कुठे मग्न आहे ते मला समजत नाही. हो तर यात तुमचीही चूक आहे. अरे तुम्ही अचानक त्याच्यावर सगळं काही लादलं. निदान कधीतरी त्याचं मत आणि सल्ला तरी घेत जा. मी त्याच्यावर असे कोणते मत लादले आहे? दोन वर्षापूर्वी तुम्ही त्या बिचाऱ्याची जबरदस्तीने लग्न करून दिले, जेव्हा तो लग्न करण्याच्या मनस्थितीत नव्हता. मुश्किलतेने वैवाहिक जीवनाशी जुळवून घेऊ लागला तेव्हा तुम्ही त्याला घटस्फोटाची कागदपत्रे दिली होती. आता तो बिचारा कसा तरी त्याच्या वैवाहिक जीवनात स्थिरावला होता तर तुम्ही बिझनेसचा भार त्याच्यावर टाकला. अशा स्थितीत तो काळजी करणार नाही तर दुसरे काय करणार? सावित्री रागाने तोंड फिरवत बोलली. बरं, माझा निर्णय चुकीचा ठरला का? तूच सांग. त्याचं लग्न करणं किंवा घटस्फोटाची कागदपत्र त्याच्याकडे सोपवणं चुकीचं होतं का? मी असं केलं नसतं तर आजही साहेब आपल्या बायकोकडे तिरस्काराने बघत असते. कदाचित तो अद्याप व्यवसायाचा संपूर्ण भार हाताळण्याइतका परि परिपक्व नाही. मॅडम, तुम्हाला तुमच्याच मुलांवर संशय आहे का? माझा माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे. एक दिवस जग मला तुमच्या मुला मुलाचा आदित्यचा बाप म्हणून बोलवेल. तुम्ही बघाल. हो हो, जेव्हा बोलवेल तेव्हा बोलवेल. आताचा काय प्लॅन आहे? सावित्री रागाने बेडवरून उतरणार होती. शामरावने तिचा हात धरून तिला परत जवळ ओढले. सोचा है कि तुम्हें नजदीक लाए, फूलों से होठों की लाली चुराए, कह दूं तुम्हें या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है. अरे जरा पण वयाचा विचार करत नाहीये. शामरावला मागे ढकलत सावित्री बेडवरून उतरली. वयाचा विचार तर घरी पण करू शकलो असतो. पॅरिसला यायची काय गरज होती? शामराव अजूनही सावित्रीशी वाद घालत होते तेव्हा पुन्हा फोन वाजला. आदित्य स्क्रीनवर लिहिले होते. धन्यवाद.